मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सध्याची परिस्थिती पाहता आज एक गोष्ट आपल्यासमोर स्पष्ट झाली आहे की Pakistan ची हार ही अगदी अटल आहे. यात कोणत्याही प्रकारची शंका करण्याची आपल्याला गरज नाही, कारण Pakistan ची सेना, Pakistan ची जनता आणि Pakistan ची सरकार या तिघांमध्ये एक प्रकारचा हाहाकार माजलेला आहे. भारत सरकार लवकरच Pakistan वर एक कडक कारवाई करणार आणि ती लष्करी कारवाई सुद्धा असू शकते, इतकी हमी या लोकांना आहे. काल रात्रीचीच बातमी आहे, म्हणजे आज पहाटेची बातमी, सकाळी तीनच्या आसपास या लोकांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, ज्यांचा ब्रॉडकास्टिंग आणि इन्फॉर्मेशन मिनिस्टर समोर येतो आणि म्हणतो की पुढच्या चोवीस ते छत्तीस तासांच्या कालावधीमध्ये भारत सरकार, भारतीय सेना कोणत्याही क्षणी Pakistan च्या सेनेवर, Pakistan वर हल्ला करू शकते. म्हणजे या लोकांना इतकी निश्चिती आहे की भारतीय सेना कधीही यांच्यावर हल्ला करू शकते आणि आमची हार पक्की आहे, कारण यांच्या सेनेतील अनेक सैनिक हे आज राजीनामा देत आहेत, कारण त्यांना माहिती आहे की पाकिस्तानी सेना आणि भारतीय सेना या दोघांमध्ये कोणत्याही प्रकारची तुलना केली जाऊ शकत नाही. Hi tech technology, hi tech weapons भारतीय सेनेकडे आहेत आणि जो मोराल आहे, जी जनतेचा मोराल आहे ना भारताच्या, तो अनेक पटीने Pakistan पेक्षा वरती आहे. भारताकडे एक लीडर आहे नरेंद्र मोदी यांच्यासारखा. Pakistan कडे काय आहे? आसिम मुनीर, शहबाज शरीफ आणि त्याचा भाऊ तो न नवाब शरीफ, या लोकांना जर सोडलं अजून कोण आहेत Pakistan कडे जे भारतासमोर उभं राहू शकतात? या लोकांमध्ये कोणत्याही प्रकारची हिंमत नाही आज भारतासमोर उभं राहायची, त्यामुळे यांच्या मनात भीती भरली आहे. तो शहबाज शरीफ तर दवाखान्यात ॲडमिट आहे रावलपिंडीच्या. आसिम मुनीर तर मागचे चार पाच दिवस झाले कुठेही दिसत नाहीये, बेपत्ता झालाय. काही बातम्या तर अशाही येत आहेत की कुठल्या तरी बंकरमध्ये जाऊन लपलाय. आणि मित्रांनो, त्यामुळे मी म्हणतोय की Pakistan ची हार ही अगदी निश्चित आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट आहे जी तुमच्यासमोर मला ठेवायची आहे की या कारणांच्या व्यतिरिक्त जे सगळ्यात मोठं कारण आहे ना, ज्यामुळे मी म्हणतोय की Pakistan ची हार निश्चित आहे, ते कारण म्हणजे Pakistan च्या सरकारमध्ये अनेक मंत्री, अनेक लोक अशी आहेत जी Sanjay Raut नावाच्या प्रवृत्तीसारखी आहेत. आता मी Sanjay Raut यांना काही म्हणत नाहीये किंवा Sanjay Raut हिनवण्याचा किंवा त्यांना काही टोला लगवण्यासाठी मी हे बोलत नाहीये. आणि Sanjay Raut व्यक्तिनिशा या घटनेशी कोणताही संबंध सुद्धा नाहीये, मी सुरुवातीलाच क्लिअर करतो. मी Sanjay Raut प्रवृत्तीविषयी बोलतोय. आता Sanjay Raut प्रवृत्ती म्हणजे काय हे सगळ्यात पहिला तुम्हाला समजून घेतलं पाहिजे. Sanjay Raut नावाची प्रवृत्ती ही अशी असते की या प्रवृत्तीचा व्यक्ती ना तुमच्याच पक्षामध्ये असतो, तुमच्याच गटामध्ये असतो आणि तुमच्या नेत्याला ताकद नसताना, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नेतृत्व करण्याची कला कुशलता नसताना त्याला अगदी खोट्या वक्तव्य करून, खोट्या प्रकारची प्रशंसा करून त्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवण्याचं काम करतो.
जसं मुख्यमंत्री असताना uddhav thackeray यांना जेव्हा Sanjay Raut हरभऱ्याच्या झाडावर चढवत होते की तुम्ही महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारताच्या इतिहासातले सगळ्यात नंबर एकचे मुख्यमंत्री आहात, कोविड काळात तुम्ही तर सगळ्यात जास्त काम केलेलं आहे, पंतप्रधान मोदी तर तुमच्यासमोर काहीच नाही, अमित शहा तर तुमच्यासमोर यार तुमच्या पायात, देवेंद्र फडणवीस तर तुमच्यासमोर काहीच नाही, अशा प्रकारचे वक्तव्य जेव्हा Sanjay Raut करत होते ना, आणि तेही तेव्हा जेव्हा uddhav thackeray आपल्याच हेल्थ मिनिस्टर राजेश टोपे यांना संध्याकाळी सात नंतर फोनवर बोलायला सुद्धा तयार नव्हते. हे सगळ्यांना माहिती आहे. राजेश टोपे जेव्हा पुण्याच्या ससून हॉस्पिटलमध्ये होते आणि सगळी मीडिया त्यांच्यासमोर असताना जेव्हा उद्धव ठाकरेंना त्यांनी फोन लावला तेव्हा त्यांच्या घरातून सांगण्यात आलं की मुख्यमंत्री uddhav thackeray हे संध्याकाळी सात नंतर कोणत्याही व्यक्तीचा फोन उचलत नाहीत. तर सगळ्यात मोठी फजेती ही स्वतः उद्धव ठाकरेंनीच आपल्या सरकारची करून घेतलेली होती. आणि इतकं असतानाही Sanjay Raut हे उद्धव ठाकरेंची प्रशंसा करत होते की नंबर एकचे मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरेच आहेत. आणि सत्ता गेल्यानंतर सुद्धा, शक्ती गेल्यानंतर सुद्धा अमित शहांना, नरेंद्र मोदींना, एकनाथ शिंदेंना, देवेंद्र फडणवीसांना नाही नाही त्या शिव्या द्यायच्या, त्यांच्या नावाची उपासना करायची आणि वेगवेगळ्या प्रकारचे टोले रोज प्रेस कॉन्फरन्स करून त्यांना लावायचे. जसं एखादा व्यक्ती रोज सकाळी उठून प्रातर्विधी करतो ना, हे करणं नैसर्गिक प्रक्रिया आहे, ती केलीच पाहिजे, ते केल्याशिवाय माणूस जिवंत राहू शकत नाही. तशाच प्रकारचं Sanjay राऊतांना झालं होतं आणि आजही ते आहेच म्हणा की रोज सकाळी उठून प्रेस कॉन्फरन्स करायची आणि अमित शहा, नरेंद्र मोदी आणि बी जे पीच्या लोकांना शिव्या घालायच्या. आणि त्या शिव्या तेव्हा घालत होते जेव्हा त्यांच्याकडे शक्ती नव्हती आणि आजही नाही आहे. जेव्हा अमित शहांनी, नरेंद्र मोदींनी आणि देवेंद्र फडणवीसांनी काहीतरी कारवाई यांच्या विरोधात केली की विक्टीम कार्ड घेऊन पुढे यायचं की बघा आमच्याकडे काही शक्ती नाही आहे आणि ते नसताना सरकारमध्ये असलेली बी जे पी आणि एकनाथ शिंदे आमच्यावर अत्याचार करताय. आणि हीच प्रवृत्ती तुम्ही पाकिस्तानशी आज कंपेअर करून बघा, पाकिस्तानमध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारची शक्ती नाही आहे, त्यांची सेना आणि आपली सेना यातही कोणत्याही प्रकारची तुलना करण्यासाठी गोष्ट नाही आहे. आणि हे पाकिस्तानच्या सेनेला आणि प्रत्येक राजकारण्याला माहिती आहे, त्या प्रत्येक इस्लामिक जिहादी आतंकवाद्याला सुद्धा माहिती आहे, तरी सुद्धा हे लोक पहलगाम सारख्या घटना करतात, आपल्या हिंदू लोकांना येऊन मारतात आणि धर्म विचारून मारण्याची हिंमत करतात. आणि मग यांच्यावर काही कारवाई केली की पाकिस्तानसारखा देश यू एनमध्ये विक्टीम कार्ड खेळतो की बघा आमच्यावर भारत हा देश अत्याचार करण्याचा प्रयत्न करतोय, आमच्यासारख्या शक्तिहीन देशावर ज्याच्याकडे आज पैसा नाही आहे, आमची जनता भिकारी आहे, आम्ही कोणत्याही प्रकारचं प्रत्युत्तर जेव्हा भारताला देण्यासाठी सक्षम नाही आहोत तेव्हा भारत आपल्या शक्तीचा चुकीचा फायदा उचलतोय. जेव्हा अशा प्रकारची बाजू Pakistan यू एन सारख्या इंटरनॅशनल लेवलवर उचलण्याचा प्रयत्न करतो तेव्हा असेच वक्तव्य Sanjay Raut सुद्धा या महाराष्ट्राच्या राजकारणात करत होते आणि आजही करतायत. त्यामुळे Sanjay Raut नावाची प्रवृत्ती जी मी म्हणतोय ना की आपल्या नेत्याला खोट्या हरभऱ्याच्या झाडावर चढवायचं, आज इतकी गंभीर परिस्थिती असताना सुद्धा कालचीच बातमी आहे, ते पाकिस्तानची संसदेचं एक सेशन सुरू आहे, तर त्याच्यात या लोकांनी एक वक्तव्य केलं आहे यांच्या एक खासदारांनी, त्याचं नाव पलवशा मोहम्मद झाई खान, त्या महिलेने म्हटलं की राम मंदिर लवकरच आम्ही तोडू आणि संपूर्ण भारतावर कब्जा करू आणि तिथे बाबरी मस्जिद पुन्हा एकदा उभारण्यात येईल. हे पाकिस्तानच्या संसदेत बोललेलं वक्तव्य आहे मित्रांनो. ते हिंदीत आहे, उर्दूमध्ये या लोकांनी बोललोय, मी तुम्हाला वाचून दाखवतो त्याच भाषेमध्ये. त्या महिलेने म्हटलं की वो वक्त दूर नहीं है कि बाबरी मस्जिद की पहली ईंट उसकी बुनियाद में रावलपिंडी से एक आम सिपाही लगाएगा और उसकी पहली आजान pakistan का सिपा सालार आसिम मुनीर देगा. म्हणजे त्यांचा जो आर्मी चीफ आहे तो संपूर्ण भारताला जिंकून अयोध्येतलं राम मंदिर पुन्हा एकदा पाडून, ज्या प्रकारे बाबरच्या त्या एका सेनापतीने पाडलेलं होतं, तसंच यांचा सिपा सालार पुन्हा एकदा त्या अयोध्येमध्ये येऊन राम मंदिराला पूर्णपणे नेस्तनाबूत करून त्याच्यावरली पहिली ईट बाबरी मस्जिदची टाकेल आणि त्यावर पहिली आजान हाच आसिम मुनीर वाचेल, बोलून दाखवेल. कारण मित्रांनो, आसिम मुनीरला माहिती आहे ना की आज काय परिस्थिती आहे. तो स्वतः बंकरमध्ये जाऊन लपलाय, मागचे पाच दिवस झाले बेपत्ता आहे. सगळी ग्लोबल मीडिया त्याच्या नावाने बोंबलते की आतंकवादी हल्ला करून आपल्या जनतेला अडकवून सरकारला पुढे करून हा कुठे लपलेला आहे आणि यांचे खासदार त्याला हरभऱ्या हरभऱ्याच्या झाडावर चढवण्याचा प्रयत्न करतायत. यांचा पंतप्रधान शहबाज शरीफ आज भारतासमोर आणि सर्व ग्लोबल मीडियासमोर एक ऑफर ठेवतोय की pakistan सरकार भारत सरकारसोबत एक न्यूट्रल इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी तयार आहे की पहलगाममध्ये जी घटना झाली त्यात आमचा कोणताही सहभाग नव्हता आणि ते सिद्ध करण्यासाठी आम्ही इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी तयार आहोत. भारताचेही अधिकारी असतील आणि आमचेही अधिकारी असतील आणि चीन आणि रशिया यांच्याही लोकांनी मध्यस्थी करावी. आता विचार करा, जर यांच्या सेनेमध्ये इतकी ताकद असती जितकी की चीनच्या सेनेमध्ये आहे. चीन आज अमेरिकेसमोर कितीही शक्तिशाली नसला तरी सुद्धा आपल्यामध्ये शक्ती आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण त्यांची सेना ही शक्तिशाली आहेच, तितकी ताकद आहे त्यांच्यामध्ये. पण pakistan असं करताना दिसत नाहीये. इतक्या लवकर शहबाज शरीफने जे शस्त्र भारतासमोर टाकले की आम्ही इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी तयार आहोत, आम्ही तुमच्यासमोर झुकण्यासाठी तयार आहोत, तुम्ही जे बोलाल ते करण्यासाठी तयार आहोत. जेव्हा अशा प्रकारचे वक्तव्य यांचा पंतप्रधान करतोय तेव्हा यांचा खासदार, यांची ती महिला जेव्हा समोर येऊन म्हणते की भारतातलं अयोध्येमधलं राम मंदिर आम्ही तोडू आणि त्याच्यावर पहिली बाबरी मस्जिदची ईट हा यांचा सेना प्रमुख असलेला आसिम मुनीर टाकेल, तेव्हा यांची खरी Sanjay Raut नावाची प्रवृत्ती कळते. कारण Sanjay Raut नावाची प्रवृत्ती हीच आहे ना की आपल्यामध्ये नसलेल्या नसलेल्या शक्तीचं प्रदर्शन करणं आणि मग आपल्याला मार बसली, दोन कानाखाली मारले की रडत बसायचं की बघा आमच्यामध्ये शक्ती नसताना या माणसाने आम्हाला मारलंय. कारण हे जे वक्तव्य आज यांची महिला, यांची खासदार ही करते, हिलाही माहिती आहे की आपली ताकद काय आहे. अयोध्या सोडा, यांचे यांचे जे सेना आहेत ना, अनेक पोस्ट पाकिस्तानी फ्लॅग उतरवून पळत सुटलेले आहेत. भारतीय सेना एक एक पाऊल जेव्हा पीओकेमध्ये पुढे टाकते, अनेक मागच्या चार पाच दिवसांपासून गोळीबारी सुरू आहे, तेव्हा पाकिस्तानी सेना ही पळत सुटलेली आहे. यांची सेना पॅन्ट पकडून पळत सुटली आहे. पाकिस्तानी फ्लॅग आज त्या पोस्टिंगवर दिसत नाहीयेत अशी परिस्थिती झाली आहे. आणि आज हे लोक अयोध्येतलं राम मंदिर तोडण्याची वार्ता करतायत.
त्यामुळे मला म्हणावं लागतं की यांची प्रवृत्ती जी आहे ना ती संजय राऊतांसारखी आहे. आणि विचार करा, आमची लोकं तर सुज्ञ आहेत की संजय राऊतांसारख्या व्यक्तीला आमची लोक कधी निवडून देणार नाहीत. Sanjay Raut जर आज एका लोकसभा जागेवर उभं राहिला की मी लोकसभेवर निवडून जाईल, तर त्याच्या त्या विधानसभेतल्या किंवा लोकसभेच्या क्षेत्रातील लोकंसुद्धा त्याला मतं देणार नाहीत. कारण माहिती आहे ना, Sanjay Raut हा फेकतोय नुसता, त्याच्या बोलण्याला किंवा त्यांनी दिलेल्या वक्तव्याला कोणताही आधार नसतो आणि फक्त फेकण्याचं काम म्हणजे Sanjay Raut करतात. त्यामुळे लोकं आमची इतकी सुज्ञ आहेत, पण पाकिस्तानी जनता इतकी सुज्ञ नाही आहे. कारण Sanjay Raut नावाच्या प्रवृत्ती असणाऱ्या अनेक लोकांना त्यांनी सरकारमध्ये बसवलेलं आहे. त्यांचा पंतप्रधान शहबाज शरीफ हा उद्धव ठाकरेंसारखा आहे की जेव्हा त्यांचा देश युद्धाच्या परिस्थितीत अडकलाय, कोणत्याही क्षणी हे युद्ध होण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे, तेव्हा हा रावलपिंडीच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालाय. हे सर uddhav thackeray सुद्धा करत होते मुख्यमंत्री असताना की कोविडसारखी गंभीर परिस्थिती आपल्या महाराष्ट्रासमोर असताना uddhav thackeray संध्याकाळी सात नंतर आपल्याच मंत्र्याला सांगतात की मुख्यमंत्री सात नंतर बोलत नाहीत, तो मंत्री असो की कोणताही जवळचा व्यक्ती असतो, संध्याकाळी सात नंतर मुख्यमंत्री कोणालाही भेटत नाही, तुम्ही सकाळी कॉल करा. कितीही हजारो लाखो लोक या महाराष्ट्रात मरत पडू दे, मरून जाऊ दे, पण आमचा मुख्यमंत्री uddhav thackeray असताना सात नंतर फोन मात्र उचलणार नाही. तसंच शहबाज शरीफचं सुद्धा आहे की पाकिस्तानची जनता गेली भाडमध्ये, यांची सेनेमधले कितीही लोक मरो, पण यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन आपला उपचार करवण्यात जास्त रस आहे. जेव्हा आपल्या देशाच्या सेनेमागे जनतेवर विश्वास ठेवून अत्यंत खंबीरपणे भक्कमपणे उभं राहण्याची गरज होती, तेव्हा यांचा पंतप्रधान कुठे, तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला. यांचा सेनापती सिपा सालार कुठे, तर कुठल्या तरी बंकरमध्ये जाऊन लपलाय. त्यामुळे मी म्हणतोय की लांब लांब जी फेकण्याची जी प्रवृत्ती आहे संजय राऊतांसारखी, ही प्रत्येक सवय या पाकिस्तानच्या मंत्रालयाच्या व्यक्तीला आहे आणि हीच सवय यांना महागात पडणार आहे. यांच्या देशाचे चार तुकडे लवकरच होऊ शकतात आणि याचं कारण हा भारत नसेल किंवा इतर कुठलीही ग्लोबल शक्ती नसेल, तर यांच्यातलीच संजय राऊतांच्या नावाची प्रवृत्ती जी आहे ना ती कारणीभूत असेल. आणि जोपर्यंत ही प्रवृत्ती हे लोक घालवत नाहीत तोपर्यंत यांच्या देशाचं भलं होत नाही. आणि मित्रांनो, फक्त हे पाकिस्तानसाठी किंवा राजकारणाचा विषय मी बोलत नाही आहे, तुमच्या आयुष्यात सुद्धा तुम्ही हे लक्ष दिलं पाहिजे की तुमच्या जवळपास संजय राऊतांसारखा मित्र तर नाही आहे जो तुमच्यामध्ये कोणत्याही प्रकारची शक्ती नसणं नसताना नसलेल्या शक्तीची प्रशंसा करत असेल ना, तर त्या व्यक्तीला सगळ्यात पहिला दूर करा, कारण तो व्यक्तीच तुमचं सगळ्यात जास्त नुकसान करत असतो. त्याला दूर केलं पाहिजे. जी शक्ती नसेल ती मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, पण ती नसताना त्याचा खोटा घमंड जर केला तर uddhav thackeray आणि पाकिस्तानसारखी परिस्थिती तुमच्यावर सुद्धा ओढावली जाऊ शकते. असो मित्रांनो, त्याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.